नमस्कार, Viral Marathi Newsमध्ये सर्वांचे स्वागत. राज्य देश विदेशातील बातम्या बघण्यासाठी Viral Marathi News या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच विशेषतः राजकारणातील बातम्या बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. या चॅनलच्या माध्यमातून आपण विधानसभाचा आढावा घेत असतो. आज जाफराबाद भोकर विधानसभेचा आढावा आपण घेणार आहोत. या विधानसभेमध्ये दोन हजार एकोणावीसला रावसाहेब दानवे यांचा मुलगा संतोष दानवे व राष्ट्रवादीचे चंद्रकांत दानवे यांचा यांच्या प्रमुख लढतीत रावसाहेब दानवे यांच्या मुलाने चंद्रकांत दानवे यांना पराभूत केलं. चंद्रकांत दानवे माजी आमदार या मतदारसंघाचे राहिलेले आहेत. नक्कीच दोन हजार चोवीसच्या येणाऱ्या विधानसभेत रावसाहेब दानवे यांच्यासमोर स्वतःच्या मुलाला निवडून आणण्याचं आव्हान नक्कीच असणार आहे. लोकसभेत त्यांचा पराभव झाल्यानंतर इथली गणितं, स्थानिक गणितं बिघडलेली आहेत. नक्कीच रावसाहेब दानवे हे लोकसभेला डॉक्टर कल्याण काळे यांच्याकडून पराभूत झाले आणि मनोज जरांगे फॅक्टर किंवा मराठा फॅक्टर या मतदारसंघात भरपूर चाललं. जरांगेंनी परत रावसाहेब दानवे यांच्यासमोर एक आव्हान देऊन टाकलं आहे, तुमचा मुलगा निवडून कसा येतो हे मी बघतोच, असं आव्हान मनोज जरांगे यांनी दिलं आहे. त्यामुळे नक्कीच रावसाहेब दानवे यांच्यासमोर हे खूप मोठं आव्हान त्यांचं राहिलं राहणार आहे. मनोज जरांगे काय बोलले हे ऐका.
हा, या रावसाहेब दानवे माझ्यावर केस केली जाऊन. मी दादा म्हणत होतो त्याला आत्ता बहुत या रावसाहेब दानवेला. हा, मी त्याला दादा म्हणतो, हमेशा आदर करतो, पण त्यांनी त्या पी एस आय म्हणला जाऊन आमच्या कार्यकर्त्याजवळ एस पी ते की रावसाहेब दानवे करायला लागले. कवाची मार्चमध्ये कवा आम्ही कार्यक्रम घेतला होता तवाची केस माझ्यावर आत्ता करायला लागली. तू काय करशील? केस करीन आणि मग जेलला जायला देत नाही. हा, जाऊ दे, तो कोणतरी उभा राहील ना आता, आता तो उभा राहील ना कोणतरी, तो उभा राहील ना, मग दाखवतो कचका त्याला. आता कर उभा.
त्यामुळं संतोष दानवे निवडून येतात की त्यांना चंद्रकांत दानवे यांच्याकडून मात खावी लागते, हा येणारा काळ ठरवणार आहे. चंद्रकांत दानवे हे सध्या राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार दोन हजार चोवीसला राहणार आहेत. नक्कीच रावसाहेब दानवे यांच्यासमोर स्वतःच्या मुलाला निवडून आणण्याचं आव्हान राहणार आहे. मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्या अगोदर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.